ऐक ना, मला माहिती आहे आपलं नातं आता तुटलंय. तुझ्या मनात माझ्याबद्दल असलेलं आणि माझ्या मनात तुझ्याबद्दल असलेलं सर्व काही आता संपलंय. पण तरीही पण तरीही एकदा तुला भेटावंसं वाटतंय. तुझ्या डोळ्यात अजूनही तेवढंच प्रेम दिसतंय का उगीचच पाहावंसं वाटतंय. नाही, काही अपेक्षा नाही आहेत माझ्या तुझ्याकडून. नाही, काही अपेक्षा नाही आहेत माझ्या तुझ्याकडून. फक्त एकदा तुला डोळे भरून पाहावंसं वाटतंय. समुद्रकिनारी बसून तुला दिवस कसा गेला हे उगीचच सांगावंसं वाटतंय. तुझ्या खांद्यावर हात ठेवून त्या बाईक राईडवर पुन्हा जावंसं वाटतंय. तुझा हात हातात घेऊन तुला एकदा स्पर्श करावासा वाटतोय. पुन्हा एकदा सोबत चहा घेऊन सर्व थकवा निघून जाईल असं मला तरी वाटतंय. संपूर्ण दिवस सोबत घालवून जेव्हा संध्याकाळ होईल, संपूर्ण दिवस सोबत घालवून जेव्हा संध्याकाळ होईल तेव्हा एक छोटीशी वॉक घेऊयात ना, तेव्हा एक छोटीशी वॉक घेऊयात ना. मग मला सांग तुला कसं वाटतंय? हा दिवस कधीच संपू नये, हा दिवस कधीच संपू नये असं मला तरी वाटतंय. जाताना तू मला शेवटचं मिठीत घेशील, जाताना तू मला शेवटचं मिठीत घेशील, माझं मन मला सांगतंय. मी जेव्हा निरोप घेत असेन, मी जेव्हा निरोप घेत असेन तेव्हा तू मला थांबवशील का कुणास ठाऊक, मला असं वाटतंय. बरं जाऊ दे, बरं जाऊ दे, मी आधी म्हणाले तसे अपेक्षा नाही आहेत मला तुझ्याकडून. बरं जाऊ दे, मी आधी म्हणाले तसे अपेक्षा नाही आहेत मला तुझ्याकडून. तरीही breakup नंतर एकदा तुला भेटावंसं वाटतंय. तरीही breakup नंतर एकदा तुला भेटावंसं वाटतंय.